नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, ज्या महिलांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी उशी घेऊन झोपू नये. टीप क्रमांक 2, ज्या महिला मेथीचे दाणे आहारात घेतात त्यांना वृद्धत्व लवकर येत नाही. टीप क्रमांक 3, तोंडातून श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा. टीप क्रमांक 4, ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात आणि प्रथम देवाचे नामस्मरण करतात त्यांच्या घरात सुख शांती नांदते. टीप क्रमांक 5, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. टीप क्रमांक 6, ज्या महिलांना मासिक पाळी वेळेवर येत नाही त्यांनी पपई, लिंबूचे सेवन करावे. टीप क्रमांक 7, महिलांचे मासिक पाळीमध्ये पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्यावी, आराम मिळेल. टीप क्रमांक 8, ज्या स्त्रियांना उष्णतेचा खूप त्रास आहे त्यांनी 1 ग्लास पाण्यात 1 चमचा सब्जा टाकून 10 मिनिटे ठेवा आणि मग ते पिल्याने उष्णतेचा त्रास कमी होईल. टीप क्रमांक 9, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी नियमित green tea, black tea, lemon tea पिण्याची सवय लावावी. यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. टीप क्रमांक 10, ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी तिळाचे तेल केसांना लावा किंवा खोबरेल तेलात मेथीदाणे टाकून ते तेल लावा, फरक जाणवेल. टीप क्रमांक 11, गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. टीप क्रमांक 12, ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतात. टीप क्रमांक 13, ज्या महिलांचे ओठ काळे पडले असतील त्यांनी बीटरूट आणि गुलाबजल ओठांना लावा. टीप क्रमांक 14, केस खूप गळत असतील त्यांनी घरच्या घरी खोबरेल तेलात जास्वंद, कढीपत्ता, चिरलेला कांदा, मेथीदाणे टाकून मंद गॅसवर तेल उकळून घ्या आणि ते काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करा. हे तेल नियमित केसांना लावा, यामुळे केस दाट होतात.
टीप क्रमांक 15. ज्या महिलांचे प्रसूतीनंतर दूध कमी असेल तर त्यांनी ओवा आणि जिरे खावे. टीप क्रमांक 16. रोज रात्री नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसाचे आरोग्य वाढते. टीप क्रमांक 17. ज्या महिला रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. टीप क्रमांक 18. चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावून मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि डागही नाहीसे होतात. टीप क्रमांक 19. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी पपई खावी. टीप क्रमांक 20. ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांचे पाय दुखण्याची समस्या दूर होते. टीप क्रमांक 21. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टीप क्रमांक 22. आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे सतत क्रियाशील रहा. टीप क्रमांक 23. गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. टीप क्रमांक 24. चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट ठेवण्यासाठी रात्री झोपताना ॲलोवेरा जेलने चेहऱ्याची मालिश करा. टीप क्रमांक 25. ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा टाईट राहते. टीप क्रमांक 26. ज्या महिला केस धुतल्यानंतर आपले केस टॉवेलने गुंडाळतात त्यांना केस गळण्याची समस्या निर्माण होते. टीप क्रमांक 27. ज्या स्त्रिया स्वतः हाताने कपडे धुतात त्यांना पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास होत नाही. टीप क्रमांक 28. ज्या महिला आहारात भाकरी खातात त्यांची पोटावरची चरबी वाढत नाही. टीप क्रमांक 29. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर रोज गूळ खावा, त्यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल. टीप क्रमांक 30. ज्या महिलांना सतत सर्दीचा त्रास आहे त्यांनी थंड हवेपासून दूर राहा आणि थंड पाणी पिऊ नका. टीप क्रमांक 31. ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या जागी खाज येत असेल तर त्या जागी खोबरेल तेल लावा, फरक पडेल.
टीप क्रमांक 32. ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. टीप क्रमांक 33. ज्या महिलांना चक्कर येत असेल आणि थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर त्यांनी नारळाचे पाणी प्यावे. टीप क्रमांक 34. ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेचच झोपतात त्यांची पोटाची चरबी वाढू लागते. टीप क्रमांक 35. ज्या महिलांना लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी आहारामध्ये शिमला मिरची व काकडीचे सेवन करावे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.